Fecbook आणि Instagramच्या वापरामुळं तुमच्या मुलीनं जर आत्महत्या केली आहे, अशी जर एखादी घटना तुमच्या पुढं आली तर ती आश्चर्यकारक वाटायला नको. त्यातली त्यात ती मुलगी जर लग्न झालेली असेल, नवविवाहित असेल आणि तिच्या घरामध्ये जर Fecbook Instagramच्या वाप वापरामुळे वाद होत असतील तर अशा मुलींच्या आत्महत्या देखील होत आहेत. याचं प्रमाण देखील वाढलेलं आहे. बारामती तालुक्यातली एक मुलगी इंदापूर तालुक्यातल्या भिगवण या ठिकाणी गेल्या वर्षी लग्न होऊन गेली होती. नवविवाहिता एक वर्षाच्या आत या मुलीनं गळफास घेऊन आत्महत्या का केली, हा सगळा प्रकार काय आहे, हे काय आहे संपूर्ण घटना आपण या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बारामती तालुक्यातील पिंकी, अर्थात हे बदललेलं नाव, गेल्या वर्षी विवाह करून सासरी म्हणजे इंदापूर तालुक्यातल्या भिगवण या गावात गेली. भिगवणमधल्या काळे कुटुंबात काळे ओंकार काळे या मुलाशी तिचं लग्न करण्यात आलं. साधारणतः एक वर्ष झालेलं होतं. साधारणतः काही दिवस बरं चालल्याच्या नंतर पिंकीच्या हातात वारंवार मोबाईल दिसतोय, यावरून घरातल्या लोकांचा पिंकीवरती संशय वाढला. मोबाईलवरून Fecbook वापरते आहे, Instagram वापरते आहे आणि बऱ्याच वेळ तिच्या हातात मोबाईल दिसतो. ह्या एका गोष्टीनं पिंकीच्या बाबतीमध्ये तिच्या कुटुंबियांचा संशय वाढला आणि कुटुंबानं सुरू केलं की पिंकीचं नेमकं चाललंय काय. हा सर्च जेव्हा कुटुंबियांचा सुरू झाला त्यावेळेस त्यांचा हा सर्च संशयामध्ये बदलला. पिंकीचं काहीतरी बाहेर अफेअर आहे, लफडा आहे, दुनियादारी आहे, अशा प्रकारचे आरोप पिंकीवरती होऊ लागले. शेवटी या आरोपांचा शेवट पिंकीच्या आत्महत्येपर्यंत जाऊन पोचला. नेमकं झालं काय तर साधारणतः मे महिन्यापासून पिंकीबद्दल घरच्यांचा, तिचा नवरा ओंकार, दीर अक्षय आणि घरच्या लोकांचा संशय जास्त वाढू लागला. पिंकी ही तिच्या आईच्या हाताचं दुखणं वाढलेलं होतं म्हणून तिला भेटायला पंचवीस मेच्या दरम्यान माहेरी आलेली होती. त्याच वेळेस पिंकी तिचे नातेवाईक असलेली एक महिला आणि तिचा पती हे तिच्या गावाकडून एका देवाला जात असताना तिच्या घरी थांबले. पिंकी माहेरी आलेली होती आणि तिच्या घरच्यांना विचारलं की तुम्ही घरी असाल तर आमच्याबरोबर देवाला याल का. त्यावेळेस पिंकीनं त्या नातेवाईकांबरोबर देवाला जाण्याचा देवाला गेली आणि त्यानंतर तिनं तिथं काढलेले फोटोग्राफ्स आणि तिथं बनवलेल्या रील्स पिंकीसाठी घातक ठरल्या. कारण नवरा आणि दिरानं तू माहेरी गेल्याच्या नंतर कोणाबरोबर फिरायला गेली होती या विषयाला लागून तिच्यावरती संशय व्यक्त करायला सुरुवात केली. तिनं दिलेली विश्लेषणं, तिनं दिलेली कारणं ही पटत नव्हती. पिंकीचा मोबाईल काढून घेण्यात आला, पिंकीच्या आईवडिलांना बोलावून घेण्यात आलं आणि त्यांच्यासमोर पिंकीनं काय उद्योग केलेत किंवा पिंकी काय करते आहे अशा पद्धतीचे आरोप तिच्यावरती करण्यात आलं.
या सगळ्या प्रकरणामुळं पिंकी खचून गेली. साधारणतः तेरा तारखेला पिंकीच्या आईवडिलांना तिच्या सासरच्या लोकांनी बोलवून घेतलं. तेरा तारखेलाच तिच्या आईवडिलांनी पिंकीचं जर काही चुकलं असेल तर तिला माफ करा, इथून पुढे ती मोबाईल वापरणार अशीही विनंती केली. मात्र पिंकीचा दीर अक्षय याने मात्र कुठेही न थांबता पिंकीच्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये असलेल्या अनेक लोकांना फोन करून शिवीगाळ करायला सुरुवात केली. या सगळ्या गोष्टीनं व्यथित झालेली पिंकी दोन दिवसाच्या त्रासानंतर म्हणजे तेरा तारखेला आईवडील भेटून गेल्याच्या नंतर पंधरा तारखेला गळफास लावून तिनं आत्महत्या केली. एकंदरीतच काय, घरच्या लोकांचा वाढलेला संशय हा पिंकीच्या जीवावरती बेतला. दुसरी बाजू अशी की या सगळ्या प्रकरणामध्ये पिंकीचा जीव घेणं ठरलं तर तिचं व्हॉट्सअप आणि Fecbook आणि Instagram या सोशल प्लॅटफॉर्मवरती पिंकी ही लग्नाच्या आधीपासूनच नेहमी वापरात होती किंवा ती नेहमीच त्या ठिकाणी ह्या सोशल प्लॅटफॉर्मवरती असायची. त्याच्यामुळं तिचं लग्नाच्या अगोदरचं असलेलं एकंदरीत वागणं याच्यामध्ये काही काळ जाणं अपेक्षित होता, परंतु घरच्या लोकांचा मात्र वारंवार संशय वाढत होता. या संशयानं पिंकीचा जीव घेतला. दरम्यान आता भिगवण पोलीस स्टेशनमध्ये पिंकीच्या सासरच्या लोकांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये सर्वात दुर्दैवाची बाब, ज्या व्यक्तीनं धुमाळ नावाच्या व्यक्तीनं या पिंकीचं लग्न जमवलेलं होतं त्यानं देखील या पिंकीवरती लांछनास्पद आरोप केले. तिच्या चुलत्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की तुमच्या पोरीनं पाच सहा लपडी केलेली आहेत आणि ती उघडकीस आलेली आहेत. ह्या सगळ्या गोष्टींमुळं व्यथित झालेली पिंकी ही अतिशय खचून गेलेली होती. तिनं शेवटी गळफास घेऊन जीवन संपवण्याचा निर्णय घेतला. या घटनेतून समाजाला नेमकं काय शिकायचं आहे किंवा याच्यातून काय बोध घ्यावा, तर सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की तुमच्या मुली, तुमच्या येणाऱ्या सुना या अलीकडच्या काळामध्ये सोशल प्लॅटफॉर्मवर असणारच आहेत. त्यांचा मोठा सोशल प्लॅटफॉर्मवरचा गोतावळाही असू शकतो, त्यांच्या ओळखी असू शकते, त्यांची फ्रेंडशिप असू शकते. हा विचार तुम्हाला कायमस्वरूपी मनात रुजवून घ्यावा लागेल, कारण येणाऱ्या काळामध्ये किंवा सध्याच्या स्थितीमध्ये बहुतेकदा कुठल्याही मुली किंवा मुल मुलं हे सोशल प्लॅटफॉर्म शिवाय राहत नाहीत, हे पण तितकंच सत्य. हे सत्य जर आपल्याला पचत नसेल तर एखाद्याच्या मुलीचा जीव घेण्यापर्यंत तिचा छळ करणं किंवा तिला टॉर्चर करणं हे दुसरीकडं अतिशय लावण्यखनी असलेली, सुंदर असलेली पिंकी ही मात्र अत्यंत कमी वयामध्ये या जगातून निघून गेली. ज्यावेळेस तिला जग पाहण्याचं वय सुरू झालं होतं किंवा तिला आनंद घ्यायचा होता, त्याच वेळेस या जगाचा निरोप घ्यावा लागला आणि याला ठरलं कारण सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म.
दुसरीकडं अशा सोशल सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म किंवा त्याचा वापर हा अतिरेकी देखील ठरू नये. आपल्या कुटुंबाच्या नजरेत आपल्याबद्दल संशयाचं वातावरण तयार होऊ नये अशा प्रकारचं वर्तन देखील आपण केलं पाहिजे. परंतु हा नियम फक्त आपल्या सुनांसाठीच लागू आहे का, ही पण दुसरी बाजू आहे. आपल्या मुली, आपल्या बहिणी देखील सोशल प्लॅटफॉर्मवर असतात. अशा वेळेस एक समाजातले काही तटस्थ लोकांनी किंवा काही व्यक्तींनी अशा गोष्टींमध्ये समोर येऊन प्रबोधन करणं गरजेचं आहे. अशा घटनांमुळं एक जीव जातो आणि दुसऱ्या बाजूला काही कुटुंब उद्ध्वस्त होतात. असंच हे प्रकरण. हा व्हिडिओ तुम्हाला काय वाटला, कसा वाटला, त्याबद्दल तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.